मित्रांनो, याला म्हणतात असली हत्यार. जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर आणि जबरदस्त दुधाची पाईपलाईन असलेली ही 30 लिटर दूध देणारी गाय आपण पुणे जिल्ह्यातील मंचर येथील अवसरी खुर्द येथील प्रगतशील शेतकरी मधुकर टेमकर मामा यांना आपण ही गाय दिलेली आहे. 1,10,000 रुपयाला ही गायचा व्यवहार करून त्यांना दिलेला आहे साईबाबा डेअरी फार्ममार्फत. आणि पशुपालक मित्रांनो, या गायीची बोली, दूध बोली, सडमुखी अंगपडीची बोली दिलेली आहे आणि यांची पावती पण करून दिलेली आहे. टेमकर मामाने ही गाय आपल्या दावणीवर घेतलेली आहे पशुपालक मित्रांनो. आणि बुधवारी वेळ नव्हता तरी पण मी हा व्हिडिओ काढून तुमच्यासाठी इंस्टाग्रामला आणि फेसबुकला आणि यूट्यूबला अपलोड करत आहे. तर पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे गॅरंटेड गाय असतात, 100% गॅरंटेड गाय असतात. तुम्ही निश्चिंतपणे माझ्याकडे आपल्या दावणी येऊन गाई खरेदी करू शकता किंवा फार्मवर येऊन गाई खरेदी करू शकता. गाई खरेदी केल्यानंतर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला सडमुख्य अंगपडीची गॅरंटी मिळेल. तत्पूर्वी तुम्ही.